shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. संघटनेच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयासमोर कृषी कर्मचारी धरणे आंदोलन करत होते. प्रलंबित मागण्याची दखल न घेतल्याने गुरुवारपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. सरकारने क्षेत्रीय कार्यालय स्तरावर संघटनेने सुचवलेल्या प्रस्तावाला मान्यता देण्यात यावी अशा मागण्या त्यांनी केल्या. मे महिन्यात दरवर्षी टँकरची संख्या उच्चांक गाठते, परंतु यंदा मान्सूनपूर्व पावसाने मे महिन्यातील टँकर मागणी प्रस्ताव तुलनेने घटले आहेत. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जिल्ह्यात टँकरची संख्या 120 होती, ती आता जूनच्या पहिल्या आठवड्यात 57 वर आली आहे. म्हणजे पावसामुळे निम्मे टँकर कमी झाले आहेत. दरवर्षी उन्हाळ्यात जाणवणारी पाणी टंचाई लक्षात घेता जिल्हा परिषदेकडून नोव्हेंबर अखेर जिल्ह्याचा पाणी टंचाई आराखडा तयार केला जातो. मागील वर्षी हा आराखडा 84 कोटींचा होता. यंदा हा आराखडा 41 कोटींचा करण्यात आला होता. अहिल्यानगर जिल्हा हा अवर्षण प्रणव म्हणून ओळखला जातो. जिल्ह्याच्या उत्तर भागात धरणाची संख्या जास्त असल्याने काही अंशी पाण्याची सोय आहे. अहिल्यानगर केडगाव बायपास चौक येथे टाटा शोरूम जवळ घडलेल्या अपघातात एका 53 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. सदर घटनेनंतर वाहन चालक घटनास्थळावरून पळून गेला असून कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामकिसन मारुती जाधव असे मयताचं नाव असून हा अपघात 30 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता घडला असून गुन्हा 2 जून रोजी सायंकाळी पोलिसांकडे नोंदविण्यात आलाय. रवी रामकिसन जाधव यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या वडिलांना अज्ञात वाहनाने भरधाव वेगात धडक दिली.
तपोवन रस्ता परिसरातील 12 एकर जागेवर एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या बिंगो जुगारावर तोफखाना पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. यात एकाला ताब्यात घेण्यात आलं असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी सकाळी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना तपोवन रस्ता परिसरातील 12 एकर जागेवर एका पत्र्याच्या शेडमध्ये ऑनलाईन बिंगो जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हा शोध पथकातील उपनिरीक्षक शैलेश पाटील, अंमलदार सुनील शिरसाट, सतीश त्रिभुवन यांनी छापा टाकला. प्रदीप विष्णू वागसकर यास ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून जुगार खेळण्यासाठी वापरला जाणारा एक LED, एक CPU, एक कीबोर्ड, एक माऊस व रोख रक्कम असा 22,360 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसेंदिवस वाढणाऱ्या दुचाकी चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी विशेष तपास मोहीम राबवत एकाच सराईत दुचाकी चोरट्याला अटक केलाय. या कारवाईत त्यांच्याकडून सुमारे 2 लाख रुपये किमतीच्या 4 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. किशोर जयसिंग पठारे असे अटक केलेल्या दुचाकी चोरट्याचं नाव आहे. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी गुन्हे शोध पथकाला तपासाच्या दिशा देत रेकॉर्डवरील संशयित आरोपींवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले होते. शहराची खबरबातमध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.